आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपण आजारी पडू नये म्हणून आपण काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, अंजीर या गोष्टी खातो, ज्या खरेदी करायला अगदी एक हजार ते दोन हजार रुपये किलोचा भाव देऊन देखील आपण मार्केटमध्ये या गोष्टी आपल्या घरी घेऊन येतो. पण हजारो रुपये खर्च करून या महागडी गोष्टी आपण आणतो खरं, पण निसर्गातल्या काही अशा चमत्कारिक गोष्टी आहेत ज्या माहीत नसल्यामुळे आपण चक्क फेकून देतो. आज अशीच एक गोष्ट तुम्हाला सांगतोय की जी नव्याण्णव टक्के लोक फेकून देतात. ती गोष्ट एक नाही तर शेकडो आजारापासून तुम्हाला वाचू शकते. ही गोष्ट म्हणजे निसर्गाचा एक मोठा चमत्कारच आहे. ही गोष्ट घ्यायला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक रुपया देखील खर्च करायची गरज नाही. आणि ही गोष्ट थोड्याशा प्रमाणात जरी तुम्ही आहारात ठेवली तर तुमचे दवाखान्याच्या खर्चावर असणारे लाखो रुपये ही आयुष्यात वाचू शकते. ही गोष्ट जर नियमितपणे आहारात घेतली तर तीनशेहून जास्त आजारांपासून तुमचं संरक्षण होतं, तुमची पचनक्रिया सुधारते, तुमच्या किडनीमधले प्रॉब्लेम दूर होतात आणि असे असंख्य आजारांपासून तुम्हाला कायमचं संरक्षण मिळू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी काय गोष्ट आहे जिला खर्च करायची गरज नाही, म्हणजे जिला विकत घ्यायला हजार दोन हजार रुपये काय, अगदी एक रुपया देखील खर्च करायची गरज नाहीये. मग ती अशी कोणती गोष्ट आहे की जी काजू, बदाम, पिस्ता या महागड्या super food जबरदस्त आहे, तर तेच आज व्हिडिओमध्ये जाणून घेतोय. या गोष्टीच्या योग्य वापराने, म्हणजेच योग्य वापरायची पद्धत देखील व्हिडिओच्या शेवटी सांगतोय, पण तिच्यामुळे होणारे चार ते पाच फायदे देखील असे सांगणार आहोत की ज्यामुळे तुमच्या लक्षात येईल ही किती फायद्याची असते. आणि कदाचित हे जर तुम्हाला समजलं तर तुम्ही ती आयुष्यात कधी फेकूनच देणार नाहीत. व्हिडिओ सुरू करण्याआधी आमचं तुम्हाला निवेदन आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. काजू, बदाम, मनुके, पिस्ता कोणत्याही महागड्या super food जबरदस्त पॉवरफुल गोष्ट जी आज व्हिडिओमध्ये सांगतोय, जी खरेदी करायला एक रुपये खर्च येत नाही आणि जी आजपर्यंत नव्याण्णव टक्के लोक फेकून देत आलेले आहेत, तर ती गोष्ट म्हणजे मक्याचे केस. याला इंग्लिशमध्ये कॉर्न हेअर्स असं म्हणतात. आता पावसाळ्यात तुम्ही मक्याचं केस जे काय कणीस आहे ते भाजलेलं खाल्लेलं असेल, अगदी चविष्ट लागणारं भा हे जे काय कणीस आहे ते उकडून किंवा भाजून तुम्ही बऱ्याच वेळा खाल्लं असेल, पण मक्याच्या बा बाहेरून एक आवरण असतं हिरव्या कलरचं आणि त्या आवरणाच्या वरती म्हणजे त्या कणिसाच्या टोकाला एक विशिष्ट प्रकारचा केसांचा एक बुचका असतो. तर ह्याच केसांविषयी आज आपण बोलतोय. हे केस पृथ्वीवरचा एक चमत्कारिक पदार्थ आहे, कारण की तो एक नाही अगदी तीनशे आजारावर एक जालिम उपाय आहे. आता आलं ना ध्यानात, आजपर्यंत तुम्ही मक्याचं कणीस भाजून उकडून खाल्लं असेल, विविध पदार्थ त्याचे बनवून खाल्ले असतील, पण मकाच्या केसांकडे तुमचं कधीही लक्ष गेलं नसेल. या चमत्कारिक केसांमध्ये vitamin A, vitamin B two, vitamin C, vitamin E, vitamin K असतेच, पण याचबरोबर कॅल्शियम, पोटॅशियम आणि लोह सुद्धा मोठ्या प्रमाणावर असतं. आणि एवढे विशेष गुणधर्म तर आहेतच, पण याबरोबर निसर्गाने एक याच्यात एक खास गुण दिला आहे, तो म्हणजे वेदना कमी करण्याचा. कोणतीही वेदना होऊ द्या, एका योग्य पद्धतीनं तुम्ही जर याचं सेवन केलं तर तुमची कोणतीही वेदना, सूज वगैरे वसरू शकते. पण योग्य याचं सेवन करण्याची पद्धत फार महत्त्वाची आहे.
पण सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात मकांच्या केसाचा उपयोग नेमकं काय करतात आणि याचे फायदे काय काय होणार आहेत. चार ते पाच निवडक फायदे आम्ही तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहेत. आणि व्हिडिओच्या शेवटी सगळ्यात महत्त्वाचा विषय की हे तुम्हाला आहारात वापरायचे आहे, याची वापरण्याची योग्य पद्धत कशी, मग याला शिजवायचं की याला भाजायचं की डायरेक्ट खायचं की वाळवायचं, काय करायचं, ही योग्य पद्धत फार महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर जाणून घेणार आहोत की याचं विशिष्ट खाण्याचं प्रमाण आणि याला कोण खाऊ शकतं, कोण खाऊ नाही शकत, काय काळजी घ्यायची याविषयीची माहिती. कारण की मित्रांनो मक्याचे केस अगदी तीनशे हजारावर चालतातच, पण हे जर योग्य प्रमाणे सेवन केले नाही तर याचे दुष्परिणाम होऊ शकतात. आता मार्केटमध्ये मक्यांच्या केसांचा वापर एका विशिष्ट गोष्टीसाठी केला जात असायचा, तो म्हणजे काय, जे आपण केसर घेतो का तर डुप्लिकेट केसर तयार करण्यासाठी याचा वापर होत असतो. जे आपण केसर मार्केटमधून आणतो अगदी महागड्या दराने, एक एक ग्रॅमसाठी आपण चार चारशे पाचशे पाचशे रुपये खर्च करतो, पण हेच मक्याचे केस वाळून याला एक विशिष्ट कलर देऊन याच्यापासून केसर तयार केलं जातं. आता पाहूयात की मक्याच्या केसांचं जर सेवन केलं तर आपल्याला होणारे पाच ते सहा अगदी मुख्य फायदे आणि त्यानंतर हे खाण्याची किंवा हे ग्रहण करण्याची अतिशय योग्य पद्धत, कारण की ही चुकली तर फायदा नाही तोटाच होऊ शकतो. तर पहिला याचा महत्त्वाचा फायदा आहे वजन कमी करणं. मक्याच्या केसाचं योग्य सेवन जर केलं तर तुमचं शरीर डिटॉक्स होतं, म्हणजे शरीरात असणारे विषारी रसायने म्हणजेच टॉक्सिन शरीराबाहेर जाण्यास मदत होते. याबरोबर याच्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे शरीराचं वजन कमी होण्यास यामुळे मोठी मदत होत असते. फक्त याचे सेवन जे काय सेवन करण्याची पद्धती आहे ती विशेष आहे, ती आपण व्हिडिओच्या शेवटी जाणूनच घेणार आहोत. पण त्याआधी पाहूयात याचा दुसरा महत्त्वाचा फायदा. आता हा फायदा होतो का नाही हे पाहण्यासाठी देखील उंदरांवर चाचणी घेण्यात आलेली आहे. म्हणजे पहा, आम्ही अंदाजे सांगत नाही, तर उंदरावर देखील या मक्यांच्या केसाचा जो काय आहे प्रयोग करून पाहिला आणि त्यांच्यात लक्षात आलं त्याचा दुसरा फायदा जो आहे डायबिटीज किंवा मधुमेहावर नियंत्रण. मकाच्या केसाचं जर योग्य पद्धतीनं सेवन केल्यास शरीरातील इन्शुलिनची पातळी वाढण्यास मदत होते आणि ज्यामुळे साखरेची म्हणजे शुगरची लेवल तुमच्या रक्तामध्ये मेंटेन म्हणजेच नियंत्रणात येते. आता डायबिटीज झालेल्या उंदरांना मकांच्या केसांमध्ये असणारं एक विशिष्ट रसायन दिलं आणि त्यानंतर असं आढळलं की जे काय डायबिटीज झालेले उंदीर होते त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी अगदी व्यवस्थित झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आता साखर देखील कमी होते असं लक्षात आलं. मग सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे तिसरा, तो म्हणजे पचनक्रिया. आता तुम्हाला जसं माहिती आहे की पचनक्रिया ही फार महत्त्वाची आहे. नव्याण्णव टक्के आजार माणसाला होतात तर ते खराब पोटामधूनच होतात, त्यामुळे सर्व आजारांची सुरुवात पोटातून होते. तर याचं सेवन केल्यामुळे तुमची पचनक्रिया जर व्यवस्थित नसेल तर ती अगदी व्यवस्थितपणे होत असते, सुरळीतपणे होत असते. यामुळे तुमच्या लिव्हरचं कार्य देखील चांगल्या प्रमाणात सुधरत असतं. यानंतर चौथा फायदा आहे व्हिटॅमिन सी. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन सी असल्यामुळे तुमच्या शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत होतो, हृदयासंबंधी सर्व आजार याच्यामुळे ब-, बरे होऊ शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्वचा विकार जरी कुठला असेल तर तो देखील याने व्यवस्थित होऊ शकतो. आता यानंतरचा पुढचा फायदा की ज्या, ज्यामध्ये तुम्ही याचं सेवन केलं तर अगदी तात्काळ याचा रिझल्ट येतो, तो म्हणजे किडनी स्टोन किंवा मूतखड्यावर रामबाण उपाय.
मक्यांच्या केसाचं योग्य प्रमाणात सेवन जे व्हिडिओच्या शेवटी सांगतोय ते केलं तर तुमच्या किडनीला साफ करण्याचं हा मक्याचे केस काम करत असतात. यामुळे किडनीमध्ये साचलेले क्षार, ज्यामुळे किडनी स्टोन पुढे जाऊन तयार होतो, तो देखील साफ करण्याचं काम होतं. तसंच किडनीमधील नायट्रेट्स देखील साफ होत जातात आणि अशाच पुढच्या एक रोगाविषयी म्हणजेच किडनी संबंधित सर्व आजार जे आहेत तर ते अगदी क्लिअर होण्यामध्ये मदत होते. आता पुढचा जो फायदा आहे तो अगदी भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी फार महत्त्वाचा आहे आणि तो जर फायदा झाला तर कदाचित लाखो काय करोडो रुपये भारतामधले वाचतील, तर तो म्हणजे बीपीचा त्रास. होय, बीपी वर कंट्रोल येतो. हाय बीपीचा त्रास असेल तर यांनी कंट्रोल येतो. काय होतं, हा मकाच्या केसाचं योग्य सेवन केलं तर तुम्हाला लघवी येण्याचं प्रमाण वाढतं, त्यामुळे रक्तामधील सोडियम हा बाहेर निघतो, त्यामुळे तुमचा रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, रक्तातील साखळीची पातळी ही जी काय आहे लक्षणीय घाट रित्या घटल्याचं शास्त्रीय अभ्यासात देखील निदर्शनास आलेलं आहे. त्यानंतर पुढचा गुणधर्म आहे अँटी इन्फ्लॅमेटरी, म्हणजे कुठे सूज असेल, कुठे वेदना होत असेल तर याचं सेवन केलं तर सर्व वेदना संपून जात असतात. आता हे झाले याचे फायदे, पण याचं सेवन कसं करायचं? तर आता तुम्हाला काय करायचं आहे, मकाचे केस फ्रेश घ्यायचे आहेत, एक कपभर पाणी उकळत आहे त्यात एक पाच सहा केस टाकायचे आहेत आणि व्यवस्थित उकळून घेऊन ते गाळून त्याचा एक चहा किंवा त्याची एक टी त्या ठिकाणी तुम्ही पिऊ शकता, ज्यामध्ये चवीसाठी लिंबू देखील पिळू शकता. आता हे जर तुमच्याकडे फ्रेश केस अवेलेबल नसतील तर तुम्ही हे स्टोअर करू शकता, वाळून ठेवू शकता आणि याचा कायमस्वरूपी चहा पिऊ शकता. फक्त याच्यामध्ये एक चेतावणी अशी आहे की हे पिल्यानंतर तुमच्या शरीरातलं पाणी बाहेर निघून जाणार आहे, लघवी वारंवार होणार आहे, त्यामुळे किडनी स्टोन साफ होते, सगळं होते, पण तुम्हाला पाणी जास्त प्यावं लागेल. याचं सेवन गरोदर महिलांनी करायचं नाही आहे किंवा तुम्हाला दुसरा कुठला एखादा आजार जर झाला असेल तर त्यांनी देखील सेवन करायचं नाही. शक्यतो तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याचं सेवन करावं असं तुमचं असं आमचं तुम्हाला म्हणणं आहे. तर कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.